बहे येथील कृष्णा नदीपात्रात वाहून गेलेल्या युवकाचा मृतदेह तिसऱ्या दिवशी सापडला. शनिवारी कुटुंबासोबत बहे येथील कृष्णा नदीवर धुनी धुण्यासाठी गेलेल्या 21 वर्षीय तरुणाचा पाय घसरून तो कृष्णा नदीच्या प्रवाहात वाहून गेला होता. सलग 2 दिवस सुरू असलेल्या शोध मोहिमेनंतर अखेर सोमवारी दिनांक 22 रोजी तिसऱ्या दिवशी खरातवाडी हद्दीतील नदीपात्रात त्याचा मृतदेह सापडला. अजय संदीप जावळे, वय 21, राहणार बहे, तालुका वाळवा असं मृत तरुणाचं नाव आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शनिवारी जावळे कुटुंब घरातील धुनी घेऊन कृष्णा नदीकाठी गेले होते. त्यावेळी अजय हा नदीच्या पलीकडील बाजूस गेला होता. मात्र अचानक पाय घसरल्याने तो नदीच्या खोल प्रवाहात ओढला गेला. कुटुंबियांनी आरडाओरडा करत त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रवाह वेगवान असल्याने काहीही उपयोग झाला नाही. काही क्षणात अजय नजरेआड झाला. या घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थ, पोलीस तसेच नागरिकांनी शोध मोहीम सुरू केली होती. नदीकाठावर मोठी गर्दी होत असताना 2 दिवस युवकाचा थांगपत्ता लागला नव्हता. सोमवारी सकाळी खरातवाडी हद्दीतील नदीपात्रात अजयचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसून आला. तात्काळ पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. घरातील कामामध्ये नेहमी पुढे असणारा अजय अचानक मृत्युमुखी पडल्याने जावळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची नोंद पोलिसात झाली असून पुढील तपास सुरू आहे. नदीपात्राजवळ नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे. अजयच्या मृत्यूने बहे गावातच नव्हे तर संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस.